धरणगुत्ती ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आणखीन एक खदखद सुरू. जयसिंगपूरमधील धरणगुत्तीकडे जाणाऱ्या मेन रस्त्याच्या डाव्या साईडला महोदय महावीर पाटील यांनी लोकांच्या सोयीसाठी अहिंसा पार्क वॉटर ATM सुरू केले आहे. वॉटर ATMच्या माध्यमातून त्यांनी एक प्रकारची जनसेवाच सुरू केली असल्याचे दिसून येतं. या वॉटर ATMच्या देखभालीसाठी त्यांच्याकडे एक वृद्ध महिला काम करते. त्या महिलेला वॉटर पार्क ATMचे मालक महावीर पाटील यांनी एक गोड सल्ला दिला, तो म्हणजे जे कोणी ग्राहक घराकडे 5 रुपये घेऊन येतील त्यांना 5 रुपयेमध्ये 20 लिटर पाणी द्या, अन्यथा त्या महिलेकडून कोणी कॉईन मागितले तर 10 रुपयाचा कॉईन घेऊन त्यांना 10 रुपयात 20 लिटर पाणी द्या. अशा प्रकारची माहिती त्या वॉटर ATMवरील वृद्ध महिलेने दिली. आणखीन एक जगावेगळा नियम धरणगुत्ती ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये लागू झाल्याची चर्चा नागरिकांमधून दिसून येते.
10 रुपये साहेब, काय त्याने काय सांगितलंय, ज्याला 5 रुपयाचं 20 लिटर पाणी पाहिजे त्यांनी कोणी घरात आणावा, 10 रुपयाचं कोणी मागलं तर द्या, नाही तर 10 रुपयाला पण 20 लिटर आणि 5 रुपयाला कधी भरून येते, कधी एकेकाला कमी येते कॅन.
हां. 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 बरं. मालक कोण आहे याचा?
ते बाहेर पडले, बाहेर पडले, गावात येते ते.
हां, महावीर पाटील.
आणि ते न्याता येतं नाहीत पण गावात गेले म्हणून म्हटलं तुम्ही लावा, पण नको म्हणत नाही मी, कोल्हापूर जाणार ते सकाळी सांगून गेले मला.
मग काय मग त्यांनी काय म्हटले असं की कॉईन जर बाहेर आणायचं झालं तर 5 रुपये तुमचं तुम्ही आणायचं.
हा, घरून 5 रुपये पाणी ज्याला न्यायचं आहे की नाही त्यांना मावशी कोण आणायला सांगा आणि 10 नसलं तर मग 10 रुपये टाकून 20 लिटर न्या.
हां. हां.
त्यांनी मला सांगितलं, तुम्हाला सांगितलं मी.
म्हणजे त्यांनी महावीर पाटलांनी सांगितलं तुम्हाला तसं?
मालकाने सांगितलं मला.
तेच की मालक मालक म्हणजे महावीर पाटीलच ना?
हा हा हा
त्यांनी तुम्हाला असं सांगितलं आहे की बाबा तुमच्याकडनं जर कॉईन घ्यायचं झालं तर 10 रुपयाला 20 लिटर, बरोबर आहे ना?
हा, तुम्ही 5 रुपये पाणी पाहिजे नाही, तुम्ही कोण घेऊन प्रत्येकाला असं सांगितलं, मी प्रत्येकाला असं सांगतो बाळा, तुम्हाला सांगतो असं नाही आहे.
हां हां.
तिथं लिहिलंय, कसं लिहिलंय 5 रुपयाचं, कसं लिहिलंय त्यांनी तिथं 5 रुपयाचं काढून टाकायचं.
ते तुम्ही मार्कात फोन करा, मला आता उठा.